जरी हे मर्यादाशील रामाचा उपयोग राजकारणासाठी करत असतील तरी मर्यादाशील रामाची मर्यादा काय होती ही यांना माहीत नाही आहे. ती दाखवण्यासाठी खऱ्या अर्थाने एकवचनी.
आज एका अहंकाराने, एका असत्याने सत्याचा नाश करत कुठेतरी पैशाचं आणि सत्तेचं परडं हे जड पडलं आणि म्हणून आज जनतेचा दरबार आपल्याला घ्यावा लागला.
म्हणजे न्यायदेवतेने पट्टी बांधली आहे हे यांनी सिद्ध करून दिलं, दाखवलं, ते पण यांनी पैशाच्या जोरावरती.
पॉवर उद्धव साहेबांकडे आहे आणि पैसा त्यांच्याकडे आहे, पण येत्या इलेक्शनमध्ये ही पॉवरच दाखवून देणार पैशाला काय किंमत आहे.
ताई, पॉवर आणि पैसा संविधानावरती कितपत हावी आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, नाही, पावर आणि पैसा काय माहिती आहे का, इंसान के ख्वाहिशों की कोई इंतहा नहीं होती, दो गज कफन चाहिए दो गज जमीन के बाद. हावरट माणसांच्या हावरटपणाला कुठल्याही मर्यादा नसतात. त्यामुळे कुठल्याही मर्यादा नसलेली ही मर्यादा सोडलेली जी माणसं आहेत या माणसांना मर्यादाशील बनवण्यासाठी जरी हे मर्यादाशील रामाचा उपयोग राजकारणासाठी करत असतील तरी मर्यादाशील रामाची मर्यादा काय होती ही यांना माहीत नाही आहे. ती दाखवण्यासाठी खऱ्या अर्थाने एकवचनी, कारण हे एकवचनी नाही आहेत. ते एकवचनी असते तर 70,000 कोटीचा आरोप करणाऱ्या माणसाला 72 तासामध्ये लगेचच त्याला सत्तेत सामावून घेतलं नसतं ना. हे एकवचनी आहेत, आता जाऊ दे, पुढचं बोलत नाही, पण खऱ्या अर्थाने एकवचनी एकपत्नी एकबाणी असणारे उद्धव साहेब यांना रस्ता दाखवतील आम्हाला खात्री आहे.
सध्या राजकारणामध्ये हुकुमशाही सुरू आहे की लोकशाही सुरू आहे?
हुकुमशाही सगळं बच्चा बच्चा जानता है ये बात. आणि म्हणूनच नार्वेकरांनी 2 दिवसापूर्वी जे लोकशाही पायदळीच तुडवलेली आहे आणि त्याचा निषेध म्हणून ठिकठिकाणी त्यांना त्यांचे पुतळे जाळण्यात आले, निषेध करण्यात आला. त्यानंतर आज लोकशाही म्हणजे जनता, जनतेचं राज्य आणि आता हे जनतेचं न्यायालय सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि याच्यामध्ये सगळं दाखवण्यात आलं की कशा प्रकारे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेंची shivsena ही चोरलेली आहे, हे आता सिद्ध झालेलं आहे. ज्यांना मला वाटतं की सगळ्यांना तर माहितीच आहे, पण आजचा हा जनता दरबार आणि जनता न्यायालय बघितल्यावर सगळ्यांनाच कळलेलं आहे, किंबहुना आपल्या देशात नाही तर मला वाटतं जगामध्ये आता सगळ्यांना हे कळलेलं.
पॉवर आणि पैसा संविधानावरती किती हवी आहे?
50 खोके एकदम ओके हे जे बोललं जातंय ना बाहेर, अगदी लहान लहान मुलं तेही म्हणतायत 50 खोके एकदम ओके. कुणाला विचारा, त्या मुलांना काही कळत नाही, खोके म्हणजे काय, ओके म्हणजे काय, काही कळत नाही, पण तरीही ती मुलं बोलतायत. याचा अर्थ पैसा आणि पॉवर ही लोकशाहीच्या वर जास्त झालेली आहे.
हुकुमशाहीची ही जी चालली हुकुमशाही आहे, लोकशाहीची जी हत्या चालली आहे, हे संपूर्ण जनता बघते आणि जनतेला पण न्याय हवा आहे. तुम्हाला माहीतच आहे. मला तर असं वाटतं की माहिती आहे, तुमचं पण आहे ना प्रामाणिक मत असेल की कुठेतरी आहे ना उद्धव साहेबांच्या बाजूने रिझल्ट लागला असता तर त्यांना न्याय मिळाला असता. म्हणजे न्याय देवतेने पट्टी बांधली आहे हे यांनी सिद्ध करून दिलं, दाखवलं. ते पण यांनी पैशाच्या जोरावरती, केंद्रामध्ये सत्ता आणि यांची महाराष्ट्रात सत्ता, त्यामुळे ह्या सत्तेच्या जोरावरती ह्यांनी जे उद्धव साहेबांना खाली खेचण्याचं जे काम केलं आहे, पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच जनता जनार्दन ह्यांना निर्णय देणार आहे. त्यावेळेला कळेल की इकडे लोकशाही चालू आहे, इकडे हुकुमशाही आणि जुलूमशाही चालणार नाही महाराष्ट्रामध्ये, कारण महाराष्ट्राची जनता ही सुदृढ आणि सक्षम आहे.
सध्याच्या राजकारणामध्ये हुकुमशाही सुरू आहे की लोकशाही?
100% हुकुमशाही आहे, 100%.
हुकुमशाही चालू आहे.
सगळ्यात पहिला जे तुम्ही पहिला प्रश्न विचारलेला की सत्ता जिंकली, पैसा जिंकला, जिंकलं काय? सुप्रीम कोर्ट म्हणजे आपण जेव्हा कोर्टात जातो तर आपण नेहमी पिक्चरचं सिम्बॉल भरतो की न्यायदेवतेच्या डोळ्याला पट्टी बांधलेली, तिच्या हातात एक तराजू असतो आणि आज असं आपण बोलू शकतो की त्या तराजूमध्ये एक सच्चा इन्सान, सत्यता, घटना, लोकशाही ही एका तराजूत होती, तर एका तराजूत होता पैसा, ईडी, त्यांच्या हातात असलेली पावर. आणि कुठेतरी आज एका अहंकाराने, एका असत्याने सत्याचा नाश करत कुठेतरी पैशाचं आणि सत्तेचं परडं हे जड पडलं आणि म्हणून आज जनतेचा दरबार आपल्याला घ्यावा लागला. प्रामुख्याने आम्ही सगळ्या म्हणजे प्रत्येक शिवसैनिकाचं एक म्हणणं असेल की जनता दरबार असा वारंवारी लावला पाहिजे की जनतेने जी जनतेच्या डोळ्यावर ह्या सत्ताधिकाऱ्यांनी पट्टी बांधली, न्यायदेवतेच्या डोळ्याखाली जी पट्टी आहे तिथे तर ह्यांनी विजय मिळवला, पण जनतेच्या डोळ्यावरची पट्टी उघडण्यासाठी जनता दरबार हा अतिशय महत्त्वाचा आहे. कारण का आज जी लढाई लढतात ती फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे हे लढत नाहीयेत, लोकशाहीसाठी नाहीये, तर ही लढाई आहे की पुन्हा उद्या एखादा दिवस असा येईल की माझ्या घरात घुसून कोणतरी एखादा विरुद्ध जो माणूस असेल तो बोलेल की हे घर माझं आहे, ही मुलांवर माझा अधिकार आहे, ह्यांचा कत्लेआम करण्याचा अधिकार मला आहे. उद्या आपण बोलू शकत नाही. जे हिंदुत्वाचा नारा घेऊन जात आहेत, हिंदुत्वाच्या नावाखाली हे सर्वसामान्य माणसाची गळाफाड करू शकतात. आज जर कुठेतरी प्रत्येक सर्वसामान्याचा न्याय हक्क जर आपल्याला हवा असेल ना तर ही लढाई गरजेची आहे. ही लढाई पक्षाची नाही, ही लढाई उद्धव साहेबांची नाही, तर ही लढाई लोकशाहीची, संविधानाची. ही प्रत्येक जन्म जो समुदाय आहे ना त्यांच्या न्याय हक्काचे. आणि म्हणूनच जनदरबार हा असलाच पाहिजे, कारण का सत्ता आणि पैसा आणि सत्य याच्या पुढे ही लढाई आहे. आणि आज आपण बघतोय ह्या जनता दरबारातून सगळ्यांचे डोळे उघडले असतील, कुठेतरी सत्याच्या विरोधात असत्याचा विजय झालेला आहे आणि तुमच्या माध्यमातून पुन्हा सत्याला विजयी करायचं आहे, म्हणून तुमची माध्यमाची गरजही आम्हाला भासेल. ते तुम्ही योग्य असं योगदान आम्हाला द्याल, हीच उद्धव साहेबांची एक शिवसैनिक म्हणून आमची तुमच्याकडे अपील असेल की डोळे उघडा, नीट बघा आणि असत्याच्या पुढे आमच्या सत्याचा विजय हा नक्कीच घडवून आणा.
सध्या राजकारणामध्ये हुकुमशाही सुरू आहे की लोकशाही?
हुकुमशाही. अमित शहानी जी हुकुमशाही चालू केली आहे, जेव्हा ते मागच्या वेळेला इथे आले तेव्हा सांगितलं की shivsena आम्ही पूर्ण संपवून टाकू, त्याप्रमाणे सर्व राजकारण चाललेलं आहे आणि आम्हाला कळतं. तर दुसरी गोष्ट, ज्या वेळेला आमदारही फुटलेले त्यावेळेला त्यांनी सांगितलं या मिंद्यांनी की आमच्यापाठी महाशक्ती आहे, मग या महाशक्तीचा उपयोग यात हे करून घेतात. म्हणून आमचं असं हे मत आहे की ही लोकशाही नाही, ही लोकशाहीचा घात करतात की राज्यघटना ही बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना हा संपवण्याचा परिणाम चालला आहे आणि खूप वाईट आहे.
पॉवर आणि पैसा कितपत हावी आहे असं तुम्हाला वाटतं?
पॉवर आमच्याकडे आहे, पैसा त्यांच्याकडे आहे. पॉवर उद्धव साहेबांकडे आहे आणि पैसा त्यांच्याकडे आहे. पण येत्या इलेक्शनमध्ये ही पॉवरच दाखवून देणार पैशाला काय किंमत आहे ती.
उद्धव साहेब काय बदल संविधानावरती करतील असं तुम्हाला वाटतं?
आता तुम्ही बघितलं ना, उद्धव साहेबांनी आज पूर्ण देशामध्ये पहिल्यांदा असं हे जनता अदालत एक कुठच्या राजकीय पक्षाने लावलं आणि त्याचा किती इफेक्ट येणार ना ते आज येत्या काही दिवसात तुम्हाला कळेलच. कारण जे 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 खरं सत्य आहे, जे दूध का दूध पाणी का पाणी, उद्धव साहेबांनी दाखवलं की आमच्या घटना 2013ला झाली, 2018ला झाली, सर्व त्या विश्लेषणात सगळं दाखवलेलं आणि तरीसुद्धा इलेक्शन आयोग किंवा नार्वेकर हे काय सर्व वेगवेगळे उत्तर त्याबद्दल होईल सर्व. उद्धव साहेबांना आमचा विश्वास आहे.
मग उद्धव ठाकरेंना राम मंदिराच्या सोहळ्यासाठी निमंत्रण का नसेल आलावं असं वाटतं?
ज्या वेळेला बघा आता राम मंदिराचा जो मुद्दा आहे ना, हा देशाचे पंतप्रधान मोदी हे आज जो मुद्दा गाजवतात ना की जसा काही BJPनेच फंड काढला आहे आणि ते राम मंदिर बांधलं आहे. आणि आज तुम्ही बघितलं तर आपले शंकराचार्य पण जेवढे आहेत आपले ते पण तिकडे झालं, म्हणून त्यांना त्या लोकांना कळतं, हे सामान्य माणसाला काय नाही कळत आहे. आज काही गोष्टीमध्ये मुद्दा बघितलात ना तुम्ही तर BJP हे राज्य सर्वांना संपवायचा प्रयत्न करते. आधी स्वतः त्यांच्या पक्षातल्या लोकांना पण संपवला, अडवाणी सरकारला पण संपवलं.
मिलिंद देवरा एवढे वर्ष काँग्रेससोबत होते, तर त्यांनी shinde gat का जॉईन केलावा असं वाटतं?
माझा असा एक अंदाज आहे की त्यांना त्यांचं राजकीय भवितव्य संपलेलं आहे आणि त्यांनी कुठे सांगितलं असावं की आमच्याकडे एवढे आमदार आहेत, आमच्याकडे खासदार आहेत, आम्ही परत निवडून येऊ शकतो, मग तुम्हाला जर समजा काय नाही आम्ही राज्यसभेची उमेदवारी देऊ शकतो. ह्या राज्यसभेच्या उमेदवारीसाठी ते तिकडे गेले असतील.
सुरुवातीलाच तुम्ही यांना प्रश्न विचारलात की सध्या लोकशाही आहे की हुकुमशाही आहे, तर त्याच्यावरती बोलायला गेलं तर तुम्ही पत्रकारिता चौथा स्तंभ आहे लोकशाहीमध्ये आणि त्याच्यामध्ये लोकशाही चॅनलवरती बंदी येते. ह्याच्यातच तुमचं उत्तर आहे की तुम्हाला समजायला हवं की ही लोकशाही आहे की हुकुमशाही आहे ते. एका चॅनलने सत्य घटना दाखवल्यानंतर त्याच्यावरती बंदी आणतात, यातच हुकुमशाही सुरू आहे, तुम्हाला उत्तर त्याच्यातनं मिळालेलं असेल. आजचा जो कार्यक्रम होता हा कार्यक्रम जे शिवसेनेच्या बाबतीत गेले 1.5 वर्ष जे महाराष्ट्रात राजकारण चालू आहे, खऱ्या अर्थाने ही shivsena shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची आहे, सन्माननीय उद्धव साहेबांची, सन्माननीय आदित्य साहेबांची आणि जनतेची आहे. त्यामुळे त्या संदर्भातल्या जनतेला ह्या न्यायाबद्दल विश्लेषण व्हावं म्हणून आजचा हा कार्यक्रम इथे आयोजित केला होता.
मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.